हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी मस्तपैकी चिकनची भाजी बनवली आहे. त्यामध्ये चिकनचा मिठाचा रस्सा आणि नंतर परत चिकन मसाला पण बनवला आहे. तुम्हाला मी हे सर्व एकाच रेसिपीमध्ये करून दाखवले आहे. म्हणजे तुम्ही मिठाचा रस्सा, परत चिकन मसाला आणि चिकनचा रस्सा हा एकदाच करू शकता. तुमचा वेळ पण खूप वाचणार आहे आणि 3 प्रकारचे पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी तुमची मिनी थाळी बनणार आहे. जर तुमच्याकडे पाहुणे आले तर अशा प्रकारे पटकन चिकनचा रस्सा, चिकन मसाला आणि मस्त मिठाचा रस्सा दिला तर पाहुणे पण खुश होतील. इथे मी 2 माणसाला पुरेल एवढी चिकनची भाजी केलेली आहे. चला तर मग आता आपण बनवूया चिकनची भाजी. इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. हे चिकन 300 ग्रॅम आहे. आता या चिकनमध्ये आपण मॅरिनेट करून घेऊया चिकनला. त्यासाठी 1 चमचा धनिया पावडर टाकून घेतले, 1 ते 1.5 चमचा हळद, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण ठेचून घेतले आहे मस्त ताजं ताजं. जर तुमच्याकडे अद्रक लसूण पेस्ट असेल तर ते पण टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे चांगलं याला लसूण अद्रक मीठ व्यवस्थित मुरल्या जाईल. त्यासाठी चिकनला अर्धा तास हे सर्व लावून ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण मिठाच्या रस्स्याची तयारी करूया. इथे मी तेल ओतून घेतले आहे कढईमध्ये 1.5 चमचा. तेल गरम होत आलं आहे आणि चिकनला अर्धा तास झाला आहे. डायरेक्ट तेलामध्ये टाकून घ्यायचं चिकन आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं असं. आता बघा, या चिकनमध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही. यावर प्लेट झाकून ठेवायचं आणि जोपर्यंत त्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं.
अशा प्रकारे जर तुम्ही चिकन शिजवलात ना, तुमचं चिकन जास्त असं गिळगिळ होणार नाही आणि तुमचे ते चिकनचे पीस वेगळीकडं आणि हाडं वेगळीकडं होणार नाहीत. किती वेळ पण चिकन एकदम मऊसूत शिजवल्या जाईल. अशा प्रकारे कुकरला चिकन शिजवून घ्यायचं नाही. आता यावर मी एक ग्लास पाणी ओतून ठेवणार आहे. पाणी मी चिकनमध्ये अजिबात ओतणार नाही जोपर्यंत चिकन छानपैकी शिजत नाही तोपर्यंत. चिकनला शिजले का ते बघण्यासाठी अधूनमधून प्लेट उघडून थोडंसं पळीनं मिक्स करून घ्यायचं आणि प्लेटमध्ये पाणी ओतल्यानं प्लेटला पाणी सुटतं आणि चिकनला पण खालून पाणी सुटतं, त्यामुळे चिकन व्यवस्थित शिजलं जातं. तुम्ही बघू शकता चिकनला किती छान असं पाणी सुटले आणि पीस पण मस्त शिजत आहेत. 10 मिनटं झाले की चिकनला असं प्लेट उघडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा जास्त पाणी सुटलेलं आहे आणि चिकन थोडंसं हलकं शिजत आलेलं आहे, पण मी पाणी ओतलेलं नाही त्याच्यामध्ये. आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला करूया. मसाला करण्यासाठी एक कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली आणि खोबरं भाजून घेतले, ते मिक्सरला काढून घेतलं. आता आपण मिक्सरला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो हे सर्व मिक्सरला काढून घेणार आहोत. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घ्यायची. आपल्याला रस्सा एकदम पातळ करायचा आहे, त्यामुळे जास्त काही मसाला आपण वापरणार नाही. आणि अद्रक लसूण किसून किंवा ठेसून घ्यायचं तिकडे. बघा चिकनचे पीस पण किती छान शिजले आहेत आणि त्याला पाणी पण मस्त सुटले. मी त्याच्यामध्ये आणखीन पण पाणी ओतले नाही. तुम्ही बघू शकता पीस मस्त शिजत आलेले आहेत. आता यामध्ये पाणी ओतून घेऊया आपण. सुरुवातीला जे एक ग्लास पाणी होतं ना तेच ओतले, ज्यावेळेस पूर्णपणे चिकन शिजलं त्यावेळेस. आता आणखीन एक ग्लास पाणी ओतून घेणार आहे, ते पण गरम झालं झालं लगेच ओतून घेतले.
आमच्या घरामध्ये फक्त माझे मिस्टर चिकन खातात, त्यामुळे फक्त त्यांच्यासाठीच 2 टाईम पुरेल अशी भाजी केली आहे. मी चिकनची भाजी खात नाही, पण चिकनची भाजी करते, मस्तपैकी मला जमते. आता मी मिठाचं पाणी काढणार आहे, थोडेसे पीस आणि 1 वाटी मिठाचं पाणी काढणार आहे. आणि तुम्हाला जेवढं भाजीला पाणी लागेल ना तेवढं मिठाचं पाणी ज्यावेळेस करणार आहे त्याच वेळेस पाणी करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला 1 ग्लासचा रस्सा करायचा आहे, 3 ग्लासचा रस्सा करायचा आहे, त्याच वेळेस ओतायचं. नंतर भाजी करताना अजिबात पाणी ओतायचं नाही. बघा, मिठाचा रस्सा मी मस्तपैकी काढून ठेवला, कारण ना त्या भाजीची बिलकुल चव लागत नाही. अशा प्रकारे एकदा करून बघा भाजी आणि मला सांगा. आता आपली भाजी शिजले, हे मिठाचा रस्सा साईडला काढून घेणार आहे. मिठाचा रस्सा करताना जेवढं पाणी ओतलंय मी तेवढंच पाणी ठेवणार आहे. थोडं पण अजिबात छोटी वाटी पण पाणी ओतणार नाही भाजीमध्ये. असं केल्याने भाजीला खूप भन्नाट टेस्ट येते. आता आपण फोडणी देणार आहोत. इथे मी तेल ओतून घेतलेलं आहे. 1.5 माप तेल ओतले. तेल गरम झालं की आपण फोडणी देऊन घेऊया. तेल मस्तपैकी गरम झाले. आता त्यामध्ये अद्रक लसूण किसून घेतलेलं टाकणार आहे. जे चहाचे किसणे असते त्याच्यानं किसणीनं किसायचं. आता मिक्सरमधलं वाटण म्हणजे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर ते टाकून घ्यायचे. व्यवस्थित लाल होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं. आता त्यामध्ये मी खोबरं टाकून घेते. खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून वाटून टाकायचं त्यामध्ये. आपल्याला बघा गावाकडल्यासारखा पातळ रस्सा करायचा आहे, ग्रेव्हीवाला रस्सा करायचा नाही. आता त्यामध्ये 1 चमचा धनिया पावडर टाकले, 1 चमचा हळद टाकली, काळं तिखट म्हणजे घरचं तिखट टाकले, लाल तिखट टाकून घेतले 1 चमचा. सर्व मसाला तेलामध्ये असा मस्तपैकी तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्या. आपला मसाला खूप मस्त शिजत आलाय. आता त्यामध्ये मी एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकून घेणार आहे. चिकनचा मसाला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स होऊ द्या. छानपैकी मसाला त्यामध्ये मिक्स झाला ना तर त्याची पण टेस्ट यामध्ये उतरते.
आता आपण त्यामध्ये थोडंसं चिकनचं स्टॉक टाकून घेणार आहोत, म्हणजेच चिकनचं पाणी मिठाचं जे आहे ते टाकून घेणार आहोत. थोडंसं म्हणजे अर्धी पळी टाकून घेतले. ते व्यवस्थित मिक्स झाले. मसाला छान असा ओलसर तयार झाला. आता त्यामध्ये मी चिकनचे पीस टाकून घेणार आहे. सर्व चिकनचे पीस सर्व व्यवस्थित असे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. असे मिक्स केल्यामुळे चिकनला टेस्ट वेगळीच येते, मसालेदार अशी, आणि मस्त आपले चिकन पण मसालेदार होतं. तुम्ही बघू शकता असे मिक्स केल्याच्या नंतर चिकनचा कलर पण किती सुंदर आलेला आहे. आता तुम्हाला जेवढे पाहिजे चिकन मसाला करायचा आहे तेवढे चिकन काढून साईडला घ्यायचे. मी 4 ते 5 पीस काढून घेतले. हे आपले चिकन मसाला तयार झाला. आता यामध्ये बाकीचं राहिलेलं पाणी ओतून घ्यायचं. मस्तपैकी आपला हा चिकनचा रस्सा तयार होतो. म्हणजेच एका रेसिपीमध्ये 3 प्रकारचे पदार्थ तयार होतात. तुम्हाला बघा रेसिपी आवडते का, पण एकदा करून बघा, खूप टेस्टी होते चिकन मसाला, चिकन रस्सा आणि मिठाचा रस्सा. आता चिकनला मस्त उकळी येईपर्यंत शिजवून घ्या. जास्त शिजवून घ्यायची गरज नाही चिकनला. आता उकळी आली की चिकनला मस्तपैकी तरी पण सुटते, मग गॅस बंद करून द्यायचा. मला ना पहिल्यापासून चिकन खायला आवडत नाही, पण चिकनच्या भाज्या वगैरे करायला आवडतात, कारण की पप्पा माझे खूप एक्सपर्ट होते चिकनच्या भाजीमध्ये. आणि माशाची भाजी त्यांनी कशीही भाजी केली तर एकदम टेस्टी आणि एकदम भन्नाटच लागायची भाजी, पण मी खायचे नाही. बघा किती मस्त अशी चिकनची भाजी तयार झाली आहे. मस्त गावाकडील रस्सा तयार झालेला आहे. मला ना सुरुवातीला भाज्या कोणत्या जास्त जमत नव्हत्या, पण चिकनची आणि माशाची भाजी एकदम परफेक्ट जमायची, पण मी खायची नाही. म्हणजे ते म्हणतात ना, आपल्या पप्पांकडून ते जन्मताच वारसा आल्यासारखं वंश परंपरागत तशा प्रकारे झालेलं आहे. मला चिकनची, माशाची भाजी, मटनची भाजी एकदम परफेक्ट जमते, पण मला खायला आवडत नाही. चला मग तुम्हाला रेसिपी कशी वाटली माझी ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.